हां सर, बोला.
सांगली जिल्हा पोलीस दलाची पोलीस भरती परीक्षा दिनांक 11 फेब्रुवारी 2026 पासून पोलीस मुख्यालय या ठिकाणी सुरू झालेली आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. एकूण 747 महिला उमेदवार आजच्या मैदानी चाचणीमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. उद्या आणि परवा म्हणजे दिनांक 12 आणि 13 हे 2 दिवस पुरुष उमेदवार भरतीसाठी अपियर होत आहेत. एकूण उमेदवारांची संख्या साधारणतः 3200 असून सांगली जिल्हा पोलीस दलाच्या 59 रिक्त जागांसाठी ही भरती परीक्षा पार पडत आहे. यामध्ये धावण्याचे दोन इव्हेंट आहेत. पुरुषांकरिता 1600 मीटर आणि 100 मीटर, तसंच महिला उमेदवारांकरिता 800 मीटर आणि 100 मीटर, तसेच गोळाफेक हा एक इव्हेंट या ठिकाणी होत आहे. सर्व उमेदवारांची त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी करून, छाननी करून पुढची ही आम्ही मैदानी चाचणी या ठिकाणी घेत आहोत. आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण कुठेही कोणत्याही चुकीच्या गोष्टींना बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका. जी प्रक्रिया आहे ती पूर्णतः मेरिटवर, गुणवत्तेवरच आधारित आहे. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी माझ्यासह स्वतः जातीनं लक्ष घालून ही भरती परीक्षा पार पाडत आहेत. धन्यवाद.
पटपट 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 चला. 236.
सोडले जाणार. QR code scan होणार, मॅग्नेट पासूनच आहे, त्यामुळे कोण
वर्किंग पार्टी, 800 मीटरला पाणी संपलेलं आहे.